भारतातील स्वातंत्र्यलढ्यात अनेक क्रांतिकारकांनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी अर्पण केले. परंतु काही जण असे होते, ज्यांनी आपल्या विचारांच्या तीव्रतेने आणि कृतीच्या साहाय्याने लढ्याला वेगळे रूप दिले. त्यापैकी एक अत्यंत उल्लेखनीय आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे सेनापती बापट. त्यांचे खरे नाव पांडुरंग महादेव बापट. परंतु जीवनातील अपूर्व शौर्य, शिस्त, रणनीती आणि क्रांतिकारक नेतृत्व यामुळे लोकांनी त्यांना सेनापती ही उपाधी बहाल केली. हा शब्द त्यांच्या व्यक्तिमत्त्वास जणू सहजच साजेसा होता. भारताच्या राष्ट्रीय चळवळीला त्यांनी दिलेले योगदान विलक्षणीय, धाडसी आणि ऐतिहासिक आहे. त्यांच्या जीवनाचा प्रवास क्रांती, शिक्षण, सामाजिक कार्य, विचारांचा उत्कटपणा आणि देशभक्तीच्या निष्ठेने परिपूर्ण दिसतो. 1879 साली पुण्यातील पारसखेडा गावात बापट यांचा जन्म झाला. ते साधारण मध्यमवर्गीय कुटुंबात वाढले. तरीसुद्धा त्यांच्यात लहानपणापासूनच जिज्ञासा, बुद्धिमत्ता आणि बंडखोर स्वभाव दिसून येत होता. ज्ञानाची भूक, स्वाभिमान, अन्यायाविरोधात उभे राहण्याची वृत्ती आणि देशाविषयी निर्माण झालेली तळमळ यांनी त्यांचा स्वभाव वेगळाच घडवला. लहानपणापासूनच ते अत्यंत अभ्यासू होते. शिक्षणात त्यांना रस असूनही त्यांना केवळ पुस्तकापुरते ज्ञान नको होते. त्यांनी अनेक क्षेत्रीय प्रगती साधण्यासाठी आपला मेंदू व विचार सतत जागरूक ठेवले. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजात शिक्षण घेत असताना त्यांच्या मनावर स्वातंत्र्यलढ्याच्या विचारांचे प्रभावी छाप पडू लागले. लोकमान्य टिळकांच्या राष्ट्रीयतेने भारलेले लेख आणि त्यांचे निर्भय नेतृत्व त्यांच्या मनात विजेप्रमाणे चमकून गेले. बापट यांनी टिळकांना आपला गुरू मानले. टिळकांच्या विचारांनी प्रेरित होत त्यांनी भारतावरील इंग्रजांच्या दडपशाहीला प्रतिसाद देण्याचा मार्ग शोधू लागले. फर्ग्युसन कॉलेजानंतर बापट यांना पुढील शिक्षणासाठी परदेशी जाण्याची संधी मिळाली. ते स्कॉटलंड आणि इंग्लंडमध्ये गणित आणि अभियांत्रिकीचे शिक्षण घेण्यासाठी गेले. परदेशातील शिक्षणामुळे त्यांचे वैचारिक विश्व अधिक विस्तृत झाले. परंतु शिक्षणासोबतच ते इंग्लंडमधील भारतीय विद्यार्थ्यांमध्ये होत असलेल्या राजकीय चर्चांमध्ये सहभागी झाले. त्यांची भेट अनेक क्रांतिकारक आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांशी झाली. त्यांचे विचार आणखी क्रांतिकारक दिशेने वळू लागले. त्यांना असे वाटू लागले की ब्रिटिश साम्राज्याच्या अन्यायकारी राजवटीविरुद्ध केवळ लेखन किंवा शांती आंदोलन पुरेसे नाही. त्यांना क्रांतीची गरज जाणवू लागली. याच काळात ते विनायक दामोदर सावरकर यांच्या संपर्कात आले. सावरकरांनी निर्माण केलेल्या अभिनव भारत या संघटनेने बापट यांना विचार आणि कृतीच्या नवनवीन प्रेरणा दिल्या. बापट यांनी सावरकरांच्या मार्गदर्शनाखाली स्फोटक शास्त्राचे प्रशिक्षण घेतले. त्यांना हे ज्ञान देशासाठी उपयोगात आणण्याची इच्छा होती. भारतामध्ये इंग्रज शासनाच्या अत्याचारांनी देशातील युवकांचे मन विद्रोहाने पेटून उठत होते. बापट भारतात परतल्यानंतर त्यांच्या मनातील या क्रांतिकारी विचारांना दिशा मिळाली. पाण्याच्या बाबत सुरू असलेल्या मुळशी धरणाच्या चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. हे धरण इंग्रजी कंपन्यांनी तयार करण्याचे ठरवले होते, ज्यामुळे हजारो ग्रामस्थांचे घरे आणि जमिनी बुडणार होत्या. बापट यांनी या ग्रामस्थांचा आवाज बनून या अन्यायाविरुद्ध आंदोलन उभे केले.
त्यांच्या नेतृत्वामुळे आंदोलन अत्यंत प्रभावी झाले आणि त्यांनी पहिल्यांदा जन-आंदोलन आणि क्रांतीचे मिश्रण दाखवले. या मोहिमेदरम्यान झालेल्या हिंसक संघर्षात एक इंग्रज अधिकारी ठार झाला आणि त्यामुळे बापट यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्यांना अटक झाली आणि त्यांनी जवळपास 7 वर्षे तुरुंगवास भोगला. कारावासात असताना त्यांच्या स्वातंत्र्यलढ्याच्या विचारांमध्ये अजून गती आणि परिपक्वता आली. जेलमधून बाहेर आल्यावर बापट यांनी काही काळ क्रांतिकारी चळवळीत आक्रमक भूमिकेतून दूर राहून गांधीजींच्या अहिंसात्मक आंदोलनात सहभाग घेतला. जरी अहिंसा त्यांच्या स्वभावाशी पूर्णपणे जुळत नव्हती, तरीही त्यांनी राष्ट्रहिताला सर्वोच्च मानून या चळवळीत सक्रिय योगदान दिले. असे म्हणता येईल की बापट यांनी आपल्या जीवनात क्रांती आणि अहिंसा या दोन्ही मार्गांच्या मूल्यांना समजून घेतले. त्यांना असे वाटत होते की भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सर्व प्रकारच्या संघर्षांची गरज आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःच्या विचारांमध्ये लवचिकता ठेवली. 1930 नंतरच्या काळात जेव्हा ब्रिटिश शासनाने दडपशाही वाढवली, तेव्हा पुन्हा एकदा त्यांनी कठोर मार्ग स्वीकारला. 1942च्या भारत छोडो आंदोलनात त्यांनी निर्विवादपणे नेतृत्व केले. या आंदोलनाच्या लाटेत देशभर अस्थिरता निर्माण झाली होती. अनेक ठिकाणी हिंसक घटना घडत होत्या. बापट यांना या आंदोलनात प्रमुख भूमिका बजावल्यामुळे पुन्हा एकदा अटक झाली. त्यांना पुढील काही वर्षे कारावासातच राहावे लागले. परंतु जेलमध्ये असतानाही त्यांनी आपले विचार जनमानसापर्यंत पोहोचवले. त्यांच्या लेखनातून, पत्रातून आणि भाषणांमधून एक गोष्ट स्पष्ट जाणवते. त्यांच्या मनात देशासाठी एक अव्याहत, अखंड, निष्ठावान प्रेम होते. भारताला 1947 मध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बापट राष्ट्रनिर्मितीच्या कामात सहभागी झाले. त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाशी काही काळ सहकार्य केले. परंतु त्यांचे सामाजिक कार्य सर्वाधिक लक्षणीय राहिले. गावांचे पुनर्निर्माण, सर्वसामान्यांचा आवाज उठवणे, शोषितांच्या हक्कांसाठी आवाज उठवणे, शिक्षणाचा प्रसार करणे यांसाठी त्यांनी आयुष्यभर कार्य केले. त्यांचे व्यक्तिमत्व विलक्षण, बहुआयामी होते. एकीकडे ते अत्यंत शिस्तप्रिय, कठोर, क्रांतिकारक आणि निर्भय होते. तर दुसरीकडे ते अत्यंत संवेदनशील, भावुक आणि मानवतावादी होते. त्यांनी आपल्या आयुष्याचा शेवटचा श्वासही समाजासाठी देतेवेळी घेतला. सेनापती बापट यांच्या जीवनातील सर्वात विलक्षण गोष्ट म्हणजे त्यांचा विचार, त्यांची निष्ठा आणि देशप्रेमाची ज्वाला कधीही मंदावली नाही. त्यांनी आपल्या आयुष्यात आर्थिक सुविधांचा, नावप्रतिष्ठेचा किंवा पदाचा पाठलाग केला नाही. त्यांचा स्वभाव एखाद्या संतांसारखा साधा, निष्कलंक आणि सत्यवादी होता. ते जिथे जिथे गेले, तिथे त्यांनी लोकांना लढण्याची प्रेरणा दिली, स्वाभिमान जागवला आणि अन्यायाविरोधात उभे राहण्याची हिंमत दिली. त्यांची वाणी अत्यंत प्रभावी होती. ते बोलत असताना त्यांचा आवाज जनमानसाला थेट भिडायचा. त्यांच्या भाषणातून एक विलक्षण ओज जाणवायचे. आज सेनापती बापट यांची परंपरा भारताच्या स्वातंत्र्यलढ्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेली आहे. त्यांचा जन्मदिवस आणि पुण्यतिथी देशात विविध कार्यक्रमांनी साजरे केले जातात. विशेषतः महाराष्ट्रात त्यांचा प्रभाव अत्यंत खोलवर रुजलेला दिसतो. पुणे जिल्ह्यातील लोक त्यांना आपल्या हृदयात जिवंत ठेवतात.
त्यांच्या नावावर रस्ते, इमारती, शाळा आणि सार्वजनिक स्थळे आजही आहेत. परंतु त्यांची खरी स्मृती टिकून आहे ती त्यांच्या विचारात, त्यांची संघर्षशील वृत्तीमध्ये आणि त्यांच्या त्यागमय जीवनात. त्यांचे आयुष्य भारतीय युवकांसाठी एक महान प्रेरणास्रोत आहे. त्यातून आपण शिकू शकतो की केवळ शिक्षण किंवा बुद्धिमत्ता पुरेशी नसते. त्याला परिश्रम, देशभक्ती आणि नैतिकता जोडली गेली तरच समाजाचे परिवर्तन शक्य होते. सेनापती बापट यांनी आयुष्यभर जो संघर्ष केला, तो कोणत्याही वैयक्तिक लाभासाठी नव्हता. तो संघर्ष होता राष्ट्रासाठी, सत्यासाठी आणि न्यायासाठी. त्यांच्या चेतनेतून, त्यांच्या भाषणातून आणि त्यांच्या आदर्शातून एकच संदेश ऐकू येत राहतो: अत्याचाराला डोळसपणे विरोध करा, स्वाभिमानाने जगा आणि देशासाठी निष्ठावान राहा. त्यांच्या मृत्यूनंतर भारताने एक महान क्रांतिकारक, एक तेजस्वी राष्ट्रवादी आणि एक आदर्श समाजसुधारक गमावला. परंतु त्यांनी दिलेला वारसा आजही जिवंत आहे. प्रत्येक भारतीय युवकाने त्यांच्या जीवनाकडे पाहून प्रेरणा घेण्यासारखे खूप काही आहे. त्यांच्या आत्म्याचा विराट स्वरूप जगण्याचा, लढण्याचा, सत्यासाठी उभे राहण्याचा आणि समाजासाठी कार्य करण्याचा आदर्श आहे. भारताला जेव्हा जेव्हा नवे नेतृत्व, नवी दिशा आणि नव्या धैर्याची गरज भासेल, तेव्हा सेनापती बापट यांच्या स्मृती तेवढ्याच ताज्या, जाज्वल्य आणि प्रेरक राहतील.